नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12वी नंतर पुढे काय ही मालिका पुढे चालू ठेवणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये काही मुद्दे आपण घेतलेले आहेत, याही आजच्या व्हिडिओमध्ये काही पुढील मुद्दे आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचे उत्तर ट्रॅडिशनल पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी वाचलेलं असेल, परंतु आज परिस्थिती बदलत चाललेली आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये नवनवीन गोष्टी येऊ घातलेल्या आहेत. ज्या धोरणाला आपल्याला या शैक्षणिक वर्षामध्ये सामोरं जायचं आहे त्या धोरणाच्या अपेक्षा काय आहेत, आपल्याला कोणत्या संधी उपलब्ध आहेत हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. जर हे माहीत नसेल तर भविष्यातील काही निर्णय चुकू शकतात आणि ते न चुकण्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की अशाच पद्धतीची नवनवीन जी काही माहिती आहे ती माहिती आपण या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीनं देत असतो. तुमचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करत असतो. शैक्षणिक धोरणामध्ये ज्या बाबी दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपल्याला काय करता येईल किंवा विद्यार्थी दशेमध्ये कोणती काळजी घेता येईल याबाबतचं विचारमंथन आणि चर्चा करत असतो. त्यामुळे अशा सर्व गोष्टी आपण ऐकणे आणि त्यांची आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये अंमलबजावणी करणे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहणे, सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घेणे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करणे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करणे आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करणे, म्हणजे पुढील अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं देता येतात. विद्यार्थी मित्रांनो, 12वी नंतर पुढे काय हा प्रश्न जसा साधा सरळ सोपा वाटतो तेवढा तो सोपा नाही, कारण की पुढे ॲडमिशन घेणे आणि उच्च शिक्षण घेणे एवढं जरी आतापर्यंत आपल्याला माहीत असलं तरीही येणाऱ्या कालखंडामध्ये एवढ्याच गोष्टी असून चालणार नाही. त्यासाठी आपला दृष्टिकोन सुद्धा बदलावा लागेल आणि तो कशा पद्धतीचा बदलावा लागेल त्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या गोष्टी शैक्षणिक बाबीमध्ये किंवा शैक्षणिक संस्थांमध्ये ज्या गोष्टी होऊ घातलेल्या आहेत ते सर्व बदल आता भारतामध्ये सुद्धा येऊ घातलेले आहेत. ही जाणीव आपल्या सर्वांना पाहिजे. साधारणपणे जे काही विज्ञान शाखेचे विद्यार्थी असतात त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीचं टार्गेट काही विद्यार्थ्यांचं फिक्स असतं किंवा त्यांना त्यामध्ये यश सुद्धा संपादन होऊ शकते जे की त्यांच्या आवाक्यात असतं. मात्र राहिलेले जे काही विद्यार्थी असतात जे की मेडिकल ब्रँच किंवा इंजिनिअरिंग ब्रँच सोडून जे विद्यार्थी 12वी पास झालेले असतात यांच्यासमोर हा मोठा प्रश्न निर्माण झालेला असतो की आता आपल्याला पुढे काय करायचं आहे. परंतु कोणीही निराश होण्याची गरज नाही, हताश होण्याची गरज नाही, कारण की नव्या शैक्षणिक धोरणामध्ये सर्व गोष्टीवर उत्तरे देण्याचा प्रयत्न झालेला आहे. फक्त हे शैक्षणिक धोरण समजून घेणे आणि 12वी नंतरच्या पुढे ज्या ज्या काही गोष्टी उपलब्ध आहेत त्या सुद्धा समजून घेणे आवश्यक आहे. त्यासाठीच या व्हिडिओची निर्मिती आपण करत आहोत. ही मालिका आपण सुरू केलेली आहे जी की आपल्या याच पद्धतीप्रमाणे म्हणजेच आपल्या बोर्ड रायटिंगच्या पद्धतीप्रमाणे अतिशय सोप्या क्लासरूमच्या पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतर कुठल्याही गोष्टीचा आपण फापट पसारा या ठिकाणी देत नाही, तर टू the point आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये फक्त 5 मुद्दे घेऊन ही चर्चा करत असतो जी की तुमच्यासाठी महत्त्वाची असते. आजच्या या 5 मुद्द्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा पहिला जो काही मुद्दा घेतलेला आहे तो आहे नंबर 1 चा मुद्दा, कौशल्य विकासावर भर देणे. म्हणजे काय की कौशल्य विकास 12वी नंतर पुढे काय याबाबतची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतल्याच्या नंतर तुम्हाला असं लक्षात असेल की आता आपण उच्च शिक्षणाकडे प्रवेश घेतलेला आहे हे लक्षात असू द्या. परंतु आता परिस्थिती जी काही आहे समोरची ती परिस्थिती पूर्वीच्या पद्धतीची नाही. तुम्हाला एकतर सुरुवातीलाच स्पर्धा परीक्षांच्या तयारीला सुरुवात करायची, त्या संपूर्ण परीक्षेवर 50% वेळ खर्च करायचा, जे की तुम्ही विषय निवडलेले आहेत त्या विषयाच्या संदर्भातील ती माहिती असेल किंवा इतर अवांतर जी काही माहिती असेल त्याबाबतचा भाग तुम्हाला सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र त्याचबरोबर तुमचा 50% जो काही वेळ आहे जो कॉलेज व्यतिरिक्त आहे, कारण की कॉलेजमध्ये एक लिमिट वेळ असतो, त्या लिमिटमध्ये विशिष्ट पद्धतीचा अभ्यास जो की ट्रॅडिशनल पद्धतीने तुम्हाला ग्रंथालयात, क्लासरूममध्ये, सरांच्या संपर्कात अशा पद्धतीनं तो करावा लागतो. मात्र येणाऱ्या कालखंडामध्ये जे बदल येऊ घातलेले आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो काही पार्ट दिलेला आहे ते तुमचा कौशल्य विकासावर भर देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता हे कौशल्य विकास कोणत्याही शाखेमध्ये तुमच्याकडे जे जे काही कौशल्य असतात किंवा तुमची जी आवड असते त्या कौशल्य विकासावर तुम्हाला पदवी पातळीवरच भर द्यायचा आहे. त्याचं कारण असं आहे, कारण येणाऱ्या कालखंडात ज्या काही नोकरीच्या संधी आहेत त्या संधीच कमी होत चाललेल्या आहेत. येणारे नवनवीन क्षेत्र आहेत, नवनवीन जे बदल आहेत त्या बदलाला सुद्धा आपल्याला सामोरं जायचं आहे आणि शिक्षणाच्या माध्यमातून नोकरी मिळेलच याची शाश्वती आता इथून पुढे नसल्यामुळे, कारण त्याबाबतचे बदल आणि नवीन धोरणे याबाबतची जी काही सांगड आहे त्या सांगडीमधून विद्यार्थ्यांना जायचं आहे. म्हणजेच 12वी नंतरच्या पदवीधर विद्यार्थ्याला जायचं आहे. त्यासाठी असा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आता हा विचार कोणता आहे, तर प्रत्येक शाखेतील विद्यार्थ्यांना स्वतःमध्ये कोणती कौशल्य आपण विकसित करू शकतो हा दृष्टिकोन BA प्रथम वर्ष असेल, BSc असेल, BCom असेल, कोणत्याही पदवीचं प्रथम जे काही वर्ष आहे त्याच वर्षामध्ये तुम्हाला हा विचार करावा लागेल. हा विचार जर आपण केला तर निश्चितच पुढील आपल्या जे काही जीवनामधील ध्येयापर्यंत जाण्याचा जो काही मार्ग आहे तो मार्ग सुकर होणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पदवीबरोबरच कौशल्य विकासावर भर द्यायचा आहे. कोणत्याही क्षेत्रातील कौशल्य असते की उदाहरणार्थ आपण आपल्याच क्षेत्रामध्ये म्हणजे स्पर्धा परीक्षांच्या तयारी कौशल्यांची मूलभूत माहिती हे एक पुस्तक मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. काय सांगितले त्याच्यात, तर स्पर्धा परीक्षेसाठी जे काही कौशल्य लागतात, त्यानंतर तुम्हाला नोकरीमध्ये ज्यावेळेस प्रवेश करावा लागतो त्यासाठी जे काही कौशल्य लागतात ते कौशल्य तुम्हाला स्वतःला आत्मसात करायचे असं ते आपण पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे, जे की आता मार्केटमध्ये ते पुस्तक आलेलं आहे. म्हणजेच काय करायचं आहे की तुम्ही कोणत्याही विद्याशाखेचे जरी असताल तरीही तुम्हाला स्वतःची जी काही कौशल्य आहेत ती विकसित करावी लागतील. नवनवीन कौशल्यांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल, हेही तुम्हाला 12वी नंतरच करावं लागणार आहे, हे लक्षात असू द्या. त्यासाठी आजच्या चर्चेचा विषय आपण काय घेतलेला आहे किंवा मुद्दा कोणता घेतलेला आहे, कौशल्य विकासावर तुम्हाला भर देण्याचा जो तुमचा दृष्टिकोन आहे तो सुरुवात करावा लागेल. त्याच दृष्टीने दुसरा जो काही मुद्दा आपण दिलेला आहे, व्यवसायाच्या वाटा शोधणे. आंतरराष्ट्रीय पातळीवर शिक्षण क्षेत्रामध्ये जे बदल फार पूर्वीपासून आहे, म्हणजेच तुम्ही शिक्षण घेत असताना जे काही अर्निंग आहे हे अर्निंग आंतरराष्ट्रीय पातळीवर आज सर्वच देशामध्ये उपलब्ध आहे. आज आपल्या भारतामधील किंवा आपल्या भारतातून ज्यावेळेस दुसरीकडे विद्यार्थी शिक्षणासाठी जातात त्यावेळेला ते पहिल्याच काही दिवसामध्येच त्यांचं अर्निंग सुरू करतात, हे लक्षात असू द्या. त्या ठिकाणी संसाधने जे काय आहेत हे जरी वेगवेगळ्या देशामध्ये कमी असले तरी त्या ठिकाणी ज्या काही संधी आहेत उपलब्ध त्या सर्व संधींचा फायदा आज आपले भारतीय विद्यार्थी घेतात. भारतामध्ये संसाधनाची कमी नाही हे लक्षात असू द्या, आणि त्यामुळे आपल्याला अशा संधी आजूबाजूला मिळू शकतात, फक्त त्या संधीची लाज आपल्याला वाटता कामा नये. मग ते छोटे छोटे व्यवसाय असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील ज्या की आपल्या कौशल्य विकासामध्ये त्या गोष्टी मदत करतात आणि त्या मदत करण्याच्याच मार्गाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या आर्थिक स्रोताकडे जाता येईल. हे 12वी नंतरचं काम महाविद्यालयात आपण पदवी पातळीवर प्रवेश घेतल्याच्या नंतरचं काम आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला नवीन पद्धतीनं या चॅनलवर अशा पद्धतीचं आपण देत आहोत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
कारण तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जे काही वेगवेगळे दृष्टिकोन पाहता त्या दृष्टिकोनाव्यतिरिक्त नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने ही मांडणी आपण करत आहोत, हेही तुम्हाला लक्षात असू द्या. तिसरा जो काही मुद्दा या ठिकाणी आपण दिलेला आहे की स्वतःचा आर्थिक स्रोत निर्माण करण्यावर भर देणे. आता हा भाग फार अवघड वाटत असेल किंवा तुम्हाला कष्टाचा वाटत असेल, परंतु जगभरात आज ही परिस्थिती प्रत्येक देशाने स्वीकारलेली आहे आणि प्रत्येक देश शैक्षणिक बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं पुढे जात आहे किंवा संशोधनामध्ये ज्या पद्धतीनं पुढे जात आहेत त्याचे कारणच असे आहेत की तेथील विद्यार्थी लवकरात लवकर आपलं अर्निंग सुरू करतात. आर्थिक जे काही त्यांचा पाया आहे तो आई-वडिलावर डिपेंड न राहता स्वतःची कमाई सुरू करायला लागतात. साधारणपणे ही दृष्टी जर आपल्या विद्यार्थ्यामध्ये येऊ जर घातली तर निश्चित आपल्याला 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं सहज उत्तर मिळू शकतं. कारण असं आहे की 12वी नंतर आपल्याला पदवी तर घ्यायचीच आहे, ती आवडीच्या आपल्या विषयामध्ये आपण प्रवेश घेतलेला आहे हे गृहीत धरलेलं आहे आपण, आणि प्रवेश घेतल्याच्या नंतर त्याचबरोबर आपल्याला 12वी नंतर काय हे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे काही सांगितलेलं आहे त्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. म्हणजेच आर्थिक स्वावलंबन जे आहे विद्यार्थ्यांना या वर्षामध्येच म्हणजेच पदवी पातळीच्या पहिल्या वर्षामध्ये जर त्यानं सुरुवात केली तर या सर्व गोष्टी होऊ शकतात. हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच आर्थिक स्रोत तुमचा निर्माण व्हावा त्याकडे आपल्याला कल पाहिजे. व्यवसायाच्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल याचे कौशल्य आपण निर्माण करायला पाहिजे. आणि मग आपल्याला असं लक्षात येईल की 12वी पर्यंत म्हणजे 11वी 12वी, आता 10वीचं सोडून द्या, परंतु या 2 वर्षामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे तोपर्यंत आपण आई वडिलावर जरीही पूर्ण डिपेंड असू तरीही 12वी नंतर तुम्ही जर का स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला तर कोणतेही आई वडील त्याला वेगवेगळ्या पद्धतीची मदत करतात. आणि आजच्या कालखंडामध्ये किंवा आजच्या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून पुढे ज्या नवीन धोरणाच्या माध्यमातून पुढे जायचं आहे त्या धोरणाला सामोरं जात असताना तुम्हाला प्रत्येकाला म्हणजे विद्यार्थी आणि आई वडिलाला सुद्धा या सर्व गोष्टीला किंवा या सर्व गोष्टींचा स्वीकार करून आपल्या पाल्यांना पुढे नेण्यासाठी मदत करण्याची भूमिका प्रत्येकाला ठेवावी लागेल. आणि जर अशी ठेवली तर निश्चितच आपण पदवी पातळीपर्यंतच या सर्व गोष्टी एका विशिष्ट पातळीवर यश संपादनापर्यंत आपण जाऊ शकू. कारण पदवीपर्यंतच आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती तुम्हाला घेणं अपेक्षित आहे. चौथा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे तो आहे परीक्षा विधीन व्यवसायाची सुरुवात करणे.
आपण प्रोबेशन जे काही म्हणतो, प्रोबेशन का म्हणतो आपण की कुठलीही नोकरी लागली त्यामध्ये जसं प्रोबेशन असतं तसंच आपला जो काही आपण शिक्षण घेत असतानाच म्हणजे पदवी घेत असताना पदवीच्या पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या वर्षी अशा पद्धतीचा एखादा जो काही व्यवसाय आहे जो पहिल्या वर्षी आपण कौशल्याच्या आधारे म्हणजे स्वकौशल्याच्या आधारे तो जो सुरू केलेला आहे त्या व्यवसायाच्या माध्यमातून तुमचं जे काही अर्निंग आहे या अर्निंगकडं आपण वळण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे याचं कारण असं आहे, कारण शिक्षण आणि व्यवसाय या दोन्ही गोष्टी ॲट अ टाइम जाऊ शकतील तर म्हणजेच नवीन शैक्षणिक धोरणाचा मुख्य उद्देश तो साध्य होणार आहे, हे लक्षात असू द्या. आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अशाच पद्धतीच्या विषयाचं नियोजन केलेलं आहे किंवा तुम्ही ज्यावेळेस पदवीला प्रवेश घेणार आहात त्यावेळेस या सर्व गोष्टी येणारच आहे, परंतु तो विचार करत असताना आपल्याला अशा पद्धतीचा विचार हा 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर घेत असताना करावा लागतो किंवा लागणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणजेच आपला जो दृष्टिकोन आहे तो ट्रॅडिशनल दृष्टिकोन बदलून नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरं जाण्यासाठी जो दृष्टिकोन लागणार आहे त्या दृष्टिकोनाशी एकरूप होऊन आपल्याला पुढे जाण्याची दृष्टी ठेवावी लागणार. म्हणजेच आपल्याला आता इथून पुढे जागतिक पातळीवर जे विद्यार्थी कौशल्यावर आधारित शिक्षण घेतात त्याच पद्धतीचं शिक्षण प्रत्येक शाखेतील विद्यार्थ्यांना घेणं अभिप्रेत असणार आहे. पदवीनंतर आपल्याला या सर्व गोष्टीला पुढे सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अशा पद्धतीनं घेणं आवश्यक आहे. तेही सद्य कालखंडामध्ये, सद्य परिस्थितीमध्ये येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या सामोरं जात असतानाच्या प्रयत्नामध्ये. शेवटचा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो आहे पदवी मिळेपर्यंतच स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे ज्या वेळेस आपण पदवी घेऊ ती कोणत्याही विद्याशाखेची असेल हे लक्षात असू द्या, विद्याशाखा कोणतीही असो, पदवी आपण मिळवली की म्हणजेच आपण वेगवेगळ्या उच्च पातळीवर पोस्टसाठीची आपली जी काही पात्रता आहे ती आपण स्वतःमध्ये निर्माण केलेली आहे. त्याच्या अगोदर वेगवेगळ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात त्यांना तर आपण सामोरं जातच असतो. म्हणजेच या दोन्हीही गोष्टी तुम्हाला ॲट अ टाइम कराव्या लागतील हे लक्षात घ्या, कारण आता काळ बदलत चाललेला आहे आणि ज्या वेळेस काळ बदलत जातो त्यावेळेला त्या काळाची पावले सुद्धा आपल्याला समजावी लागतात. म्हणून तुम्हाला जे काही सांगावं आम्हाला लागतं, कारण की आमचा अनुभव, आमचं जे काही आत्तापर्यंतचं जे काही एज्युकेशन फील्डमधली जी काही आत्तापर्यंतची मानसिकता राहिलेली आहे किंवा या अनुभवाच्या माध्यमातून काही निष्कर्षापर्यंत आज जे काही आम्ही येऊ शकलेलो आहोत त्याचं कारण असं आहे की आमच्या अनुभवातून ज्या वेगवेगळ्या मागील 30-40 वर्षामध्ये बदलाच्या माध्यमातून कोणकोणत्या गोष्टीला कोणकोणते विद्यार्थी सामोरं गेलेले आहेत या प्रश्नांच्या उत्तराच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या काही प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रयत्न आपण या नवीन शैक्षणिक धोरणाच्या आरंभीला करत आहोत. म्हणजेच 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर पदवी पातळीला प्रवेश हे जरी एक असेल तरी त्याचबरोबर वेगवेगळ्या शाखांच्या माध्यमातून कौशल्यावर आधारित शिक्षणावर भर देणे हा त्यामागचा किंवा नवीन शैक्षणिक धोरणाचा जो काही उद्देश आहे त्या धोरणाकडे लक्ष देणे आणि त्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करणे. अशाच पद्धतीची चर्चा वेगवेगळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. येणाऱ्या कालखंडात असेच व्हिडिओ आपण 12वी नंतर पुढे काय याबाबतचेही घेणार आहोत. त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत तुम्हाला वेगवेगळ्या वेळी येणारच आहे. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये एवढी चर्चा पुरे आहे. धन्यवाद.